असंख्य बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आणि हृदयावरती ज्या मैदानांना अजिं राज्य गाजवलं असं जनतेच्या हृदयातलं आणि बैलगाडी शौकिनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा नाव लौकिक मिळवला पेडगावकरांनी आणि पेडगावकरांनी आज पुन्हा एकदा दाखवून दिलं खरोखर जनतेच्या मनात आहे हृदयात आहे असं हिंद केसरी मैदान वेळेत पूर्ण करून दाखवलं ज्या मैदानामध्ये जवळपास एक हजार एक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वर्षी या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आदर्श दिशा दिली जाते असं हे पेडगावकरांचं मैदान मागील वर्षी पहिला पण पेडगाव पॅटर्न आला गट सेनी आणि फायनल आपल्या आपल्या चित्र उचलल्या या वर्षी त्यामध्ये बदल झाला की बैलगाडी मालकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे कारण महाराष्ट्राची परंपरा ही टिकली पाहिजे हे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलंय आणि ही बैलगाडी शर्यत क्षेत्र आता साता समुद्र पडायला गेलं आणि त्यामध्ये बैलगाडी मालकांची संख्या जास्त झाली त्यामुळं पेडगावकरांनी एक क्रांतिकारक पाऊल उचललं आणि या बैलगाडी शर्यर क्षेत्रातलं पहिलं असं मैदान झालं ज्या मैदानामध्ये एका बैलगाडी मालकाला एकच चिट्टी आणि एकच नोंद दिली असं एक हजार एक ना भूलतो ना भविष्यता असं मैदान संपन्न झालं ज्या मैदानाची शोभा वाढवली तुम्ही सर्व प्रेक्षकांनी बैलगाडी शौकिरा बैलगाडी मालकानी बैलगाडी चालकानी आणि अशा आपल्या ऐतिहासिक उपस्थितीमध्ये ऐतिहासिक मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी ताज क्रमांक आठ ओर धावलेली गाडी प्रदीप नाना पाटील कापूसके नायरा प्रदीप पाटील वालेगड कल्याण यांचा रामासे आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील नववा क्रमांक पटकवला जनतेच्या हृदयातला आणि मनातलं हिंद केसरी मैदान ज्या मैदानामध्ये नवा क्रमांक पटकवला एक वरून धावलेली गाडी दत्ता सेल भिहारे कुमारी आणि मी अमोल नावडकर सोनगाव त्रिशूल आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक आला आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला दहा क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी आई गावडे तसे रणवीर राऊतबाई पाटील आडुली कल्याण यांचा मधूर आणि माजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठव्या आला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला ज्या बैलगाडी गाडी मालकाचं नशीब आहे सहाव्याला दोन चिट्ट्या ती चिट्टी उचलली ब्याण्णवला परत चालला आले गट काढला सेमी काढला आणि आले अशी सुंदर गाडी पाहिली आई ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाव चौकंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्षा ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला या वैगावांनी शर्य क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी सहभागी उर्मिलाबाई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाले आणि एकनाथ तारा पाटील कंदूर किंद यांचा आदर किंग राजा जन ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्ज आजच्या मैदानातील पंचम क्रमांक पात्र केला पाच क्रमांक आठ वरून बरे गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योति प्रसन्न काळुबाई हडपसर कुमारी रिया प्रदीपे कात्राव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर साईनाथ रघुनाथ धवा यांचा चित्र्या ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी मांगा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र गेला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मोरि शंभू बाजी खडक वासला हरिभक्त परायण निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण धसवडकर यांचा संघर्ष होता या बैलगाडी शरीय क्षेत्रातला संघर्ष होता बुल आणि त्याच्याबरोबर फार्म शिवनधीगाव यांचा पाठव्या की आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील प्रत्येक क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहा वरून धवित गाडी भैरवात प्रश्न बापूसाहेब हारे वाघोली रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेत पाटील भोंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहावी बापूसाहेब भाडे वागुली पुणे त्याचबरोबर हबीब पठाण शाखिर पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद शेत पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानखडी दोन गाड्यामध्ये मा सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये पंचानी व्हिडिओ शूटिंग शूटिंग सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृहयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील ध्वते क्रमांक संपादित केला ताज क्रमांक तीन वरून धावली दिली खंड पक्षाने कार्तिके अजय जाधव कले यांचा तेजा आणि त्याच्यासोबत शरद रामभाव कडबागे यांचा दिवाणी की आजच्या मैदानातील ध्वते क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांक संपादित केला सेमीफायनल पाच ते दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरे मित्रांची गाडी फायनलला पळू दिली त्या गाडीचा आजच्या मनामध्ये पहिला नंबर आला ती गाडी पहा ांचा हरणा आणि शेसोलीकरांचा वाईट आणि त्या धरणकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईटकरांचा नंद्या थे थे, आज लसर, ते आजच्या या मैदानातील हिंद पेडगावकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी आणि लक्षात लक्षातल्या जनतेच्या हृदयाला मनात आज खरोखर अधिराज्य गाजवलं असेल ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष होता आबा डोंगरे वाईटकर